नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये काय शिकणार आहोत. तर आज आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये शोल्डरविषयी संपूर्ण माहिती मिळवून घेणार आहोत. शोल्डरविषयी मी तुम्हाला संपूर्ण ज्ञान देणार आहे. ब्लाऊजमध्ये शोल्डरचं मेजरमेंट किती महत्त्वाचं असतं आणि ते कशा पद्धतीने घ्यायला पाहिजे हे आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते परत आणखी त्याला उतार कसा द्यायचा आहे, कुठून किती उतार द्यायला पाहिजे किंवा शोल्डरचं मेजरमेंटमध्ये आपल्याला किती ॲड करायचे आहे, किती मायनस करायचं आहे, हे सर्व काही गोष्टी आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर मैत्रिणींनो, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता. आणि हो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, shoulder measurement घेत असताना नेहमी तुम्ही ब्लाऊजचं घेत असाल किंवा तुम्ही टॉपचं घेत असाल, कुर्तीचं घेत असाल, आपण इथे ब्लाऊजविषयी चर्चा करणार आहोत. तर मेजरमेंट घेत असताना नेहमी ब्लाऊजचं शोल्डर पण घेणं गरजेचं आहे. आणि अजून एक मैत्रिणींनो, जर तुम्ही मेजरमेंट घेत असाल आणि त्या मेजरमेंटनुसार जर तुम्हाला ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे तर शक्यतो शक्य असेल तर तुम्ही बॉडीचा वापर करायचा आहे, म्हणजे बॉडीवरून मेजरमेंट घ्यायचा आहे. बॉडी स्ट्रक्चर फार महत्त्वाचं असतं जेव्हा आपण ब्लाऊज स्टिचिंग करत असतो तेव्हा. कारण काय होतं, कधी कधी आपल्याकडे कस्टमर जे आहे ते जुने त्यांचे ब्लाउजेस घेऊन येतात आणि त्यावरून आपण शोल्डरचं वगैरे मेजरमेंट पद्ध व्यवस्थित पद्धतीने घेऊ शकत नाही. तर त्यामुळे काय होतं, आपलं जे ब्लाऊज आहे किंवा शोल्डर उतरण्याची समस्या, मुंड्यामध्ये काखेमध्ये इथे घोळ पडण्याची समस्या ही येतच राहते. तर या सर्वांचं समाधान म्हणजे तुम्हाला सगळ्यात अगोदर बॉडीवरून बॉडीनुसार मेजरमेंट घेणं गरजेचं असतं. ठीक आहे. तर बघा आता इथे शोल्डर जे आहे, जर तुमचा बोटनेक गळा घ्यायचा असेल किंवा कॉलर घ्यायचं असेल तर तुम्हाला फुल शोल्डर घ्यायचं असतं. ठीक आहे. ही एक नवीन ट्रिक आता मी तुम्हाला सांगणार आहे मैत्रिणींनो. नवीन पद्धतीने मी नवीन ट्रिक जी आता सांगणार आहे ती ही अगदी नव्याने आहे, कारण की या अगोदरच्या जे काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शोल्डरविषयी माहिती दिलेली होती ती पण पद्धत योग्य आहे आपली, परंतु आता ही जी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे ही आपली नवीन पद्धत असणार आहे. तर बघा, सगळ्यात अगोदर तर आपल्याला ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत शोल्डरचं मेजरमेंट घ्यायचं असतं. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला तसंच सांगत असते. तर इथून ते इथपर्यंतचं मी शोल्डरचं मेजरमेंट घेतलं. यानंतर बघा, जर तुम्हाला बोटनेकचं ब्लाऊज शिवायचं असेल तर पूर्ण मेजरमेंट तुम्हाला घ्यायचं आहे. कॉलरचं शिवायचं असेल तेव्हा पण तुम्हाला पूर्ण मेजरमेंट घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला डीप नेक शिवायचा असेल किंवा मोठा गळा शिवायचा असेल, बँड नेक शिवायचा असेल, म्हणजे पूर्ण बंद गळा शिवायचा असेल, पूर्ण बंद गळ्याला तुम्हाला फुल मेजरमेंट घ्यायचं आहे आपलं शोल्डरचं. पण डीप गळ्यासाठी तुम्हाला इथे एक जे मेजरमेंट आहे ते बदल करायचा आहे याच्यामध्ये. ठीक आहे, तर तो काय बदल करायचा आहे ते बघूयात. तत्पूर्वी मला एक गोष्ट सांगायची आहे मैत्रिणींनो, शोल्डर जे आहे ते तीन प्रकारे असतं. एक स्ट्रेट असतं, एक थोडंसं झुकलेलं असतं आणि एक जे आहे ते एकदम खाली झुकलेलं असतं. तुम्ही तुमचं स्वतःचं शोल्डर कोणत्या कॅटेगरीमध्ये बसतं हे तुम्ही स्वतःला आरशामध्ये घेऊन तुम्ही बघू शकताय. आरशामध्ये आपण आपले दोन्ही हात असे खाली ठेवायचे आहे आणि मग इथे आपले जे शोल्डर आहे ते कशा प्रकारे आहे ते आपल्याला समजतं. माझं जे शोल्डर आहे बघा आता इथे पूर्णपणे उतरलेलं आहे. अशा पद्धतीचं शोल्डर असल्यानंतर जर तुम्हाला डीप गळा घ्यायचा असेल, तुम्ही कितीही काहीही केलं तरी पण त्याला नॉड लावणं गरजेचं असतं. ठीक आहे, ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतं, परंतु नॉड लावावी लागते, नाहीतर मग हे जे शोल्डर आहे ते आपलं खाली जात असतं. ठीक आहे, तर बघा आता जर तुम्हाला डीप गळा घ्यायचा आहे तर शोल्डरचं मेजरमेंट कसं घ्यायचं ते आता मी तुम्हाला सांगते. समजा चौदा इंचाचं जर तुमचं शोल्डर असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, त्याचे हाफ करायचे आहे. चौदा इंचाचे हाफ करायचे आहेत. हाफ केल्यानंतर त्याच्यामधून दोन इंच मायनस करायचे आहेत. तर बघा आता चौदाचे हाफ होत आहेत आपले सात इंच, बरोबर स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल. चौदाचे हाफ होतात आपल्याला सात इंच, त्याच्यामधून मी दोन इंच मायनस केले आणि उत्तर आलं आहे आपलं पाच इंच. त्यानंतर पुढचं पुढचं जे आहे बघा, जर तुम्हाला शोल्डरचं मेजरमेंट तुमचं जर साडे साडेसात असेल म्हणजे पंधरा इंच असेल तर पंधराचे आपले हाफ होतात. पंधरामधून आपल्याला दोन इंच मायनस करायचे आहे आणि मग त्याच्यानंतर जे काही उत्तर येणार आहे आपलं ते आपलं शोल्डर घ्यायचं आहे. आता बघा पंधरातून जर मी पंधराचे हाफ घेतल्यानंतर साडेसात होतात, साडेसातमधून दोन इंच मायनस केले तर आपलं उत्तर येते साडेपाच. असं सेम सोळा इंचाला करायचंय. जास्त मोठं शोल्डर नसतं, जर कोणी हेवी असतील तर त्यांचं शोल्डर मोठं असतं, परंतु नॉर्मली तेरा, चौदा, पंधरा, सोळा असं शोल्डर असतात. तर ही ट्रिक तुम्हाला वापरायची आहे मैत्रिणींनो. म्हणजे काय करायचं आहे, शोल्डर जे आहे हे फार महत्त्वाचं असतं आपल्या ब्लाऊजमध्ये. बऱ्याच वेळेस आपण काय करतो, हो साडेपाच इंचाचं नॉर्मल शोल्डर घेऊन टाका, साडेपाच इंचाचा नॉर्मल मुंडा घेऊन टाका आणि मग नंतर चेस्टचं माप घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये त्याचे चौथा भाग करायचे आहे, त्याच्यामध्ये ॲड करायचे आहे, हे नाही करायचं. ही पद्धत चुकीची आहे मैत्रिणींनो. बघा प्रत्येक मापासाठी शोल्डरचं मेजरमेंट घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे आणि ते आपण आपल्या ब्लाऊजवरून, जुन्या ब्लाऊजवरून शक्यतो नाही घेऊ शकत. त्यासाठी आपल्याला बॉडी स्ट्रक्चरचाच वापर करायचा आहे, म्हणजे बॉडीवरूनच आपल्याला माप घेणं गरजेचं आहे. तर बघा आता मी तुम्हाला सांगणार आहे, मी माझं जे शोल्डर आहे ते तुम्हाला मोजून दाखवत आहे आणि मग त्याच्यानंतर मी तुम्हाला मी किती शोल्डर घेऊ शकते हे तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे प्रॅक्टिकली तुमच्या लक्षात येणार आहे. तर बघा शोल्डर घेताना ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत दोन्ही पण पॉईंट आपल्याला असे जॉईन करायचे. जेव्हा आपला हात असा खाली येतो तर हे टोक आपलं दिसतं बघा, इथे इथे एक हड्डी असते, या हड्डीपासून तर ह्या हड्डीपर्यंत आपल्याला इथे शोल्डरचं मेजरमेंट घ्यायचं असतं.
तर इथून मी ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत, ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत मी शोल्डरचं मेजरमेंट घेणार आहे. तर ते येत आहे माझं साडे चौदा इंच. साडे चौदाचे मी हाफ करणार आहे. हे बघा, ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत माझं जे माप येतं आहे ते येतं आहे साडे चौदा इंच. साडे चौदाचे मी हाफ करणार आहे, तर याचा हाफ येणार आहे माझं सव्वा सात इंच. ठीक आहे, तर याच्यातून मी मायनस करणार आहे दोन इंच, म्हणजे माझं जे शोल्डर येणार आहे ते येणार आहे सव्वा पाच. तर अशाच पद्धतीने तुम्हाला पण तुमचं मेजरमेंट घ्यायचं आहे मैत्रिणींनो, आणि अशाच पद्धतीने तुम्हाला पण जे मे शोल्डरचं मेजरमेंट आहे ते काढायचं आहे. अगदी सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगितलेली आहे आणि शोल्डर फार महत्त्वाचं असतं आपल्या ब्लाऊजमध्ये पण, तर त्याच्यामुळे तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत तुम्हाला बघायला सांगितला होता सुरुवातीला, तर शेवटपर्यंत तुम्ही बघितला त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि मैत्रिणींनो, ही पद्धत तुम्ही नक्की तुमच्या ब्लाऊजमध्ये यूज करा. तुमचं जे ब्लाऊज आहे इथे ही जी पट्टी असते आपल्या शोल्डरची ही परफेक्ट बसून जाते. ठीक आहे, हे बघा माझं जे शोल्डर आहे आणि इथे राऊंड आपला बरोबर इथे येतो, हा जो बाहीचा राऊंड आहे तो बरोबर आपल्या इथे येत असतो. ठीक आहे, तर तुम्हाला पण ह्या पद्धती यूज करायच्या आहे मैत्रिणींनो. आणि हो मैत्रिणींनो, तुम्हाला जर आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर आमचा ॲप आहे गुगल प्ले स्टोअरवरती, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकतायत किंवा त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. ॲपमध्ये तुम्हाला भरपूर सारे कोर्सेस असे मिळून जाणार आहेत आणि ॲप जे आहे ते आमचं एकदम परफेक्टली व्यवस्थित चालणारं आहे, काही फेक वगैरे काही नाही आहे. तर तुम्हाला जर त्याच्यातले कोर्सेस करायचे असतील तर तुम्ही करू शकताय, जॉईन करू शकताय. डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हॉट्सअप नंबर पण दिलेला आहे, त्याच्यावरती पण तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकताय. आणि हो मैत्रिणींनो, कोर्सेसची जी फी असणार आहे ती अगदी बिलकुल तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमी अशा स्वरूपाची असणार आहे. तर तुम्ही नक्की कोर्स घेऊ शकताय जर तुम्हाला आपली जर्नी वाढवायची असेल तर. तर बघा, अशा पद्धतीने आपण आपल्या आज ब्लाऊजचं शोल्डर किती महत्त्वाचं आहे त्याबद्दल आपण चर्चा केली, त्याबद्दल आपण खूप काही गोष्टी शिकलो. येणाऱ्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण अजून बऱ्याचशा काही गोष्टी शिकणार आहोत, जसं की आर्महोल कसा घ्यायचा आहे, मुंड्याचं माप कसं घ्यायचं आहे, गळ्याची रुंदी, त्यानंतर कटोरी कशा पद्धतीने घ्यायची आहे, प्रिन्सेस कटचं ब्लाऊज कशा पद्धतीने घ्यायचं आहे. तर हे सर्व काही आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे, जेणेकरून जे काही नवीन व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. आणि हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करायचा आहे मैत्रिणींनो आणि एक छोटीशी कमेंट नक्की करा की येणाऱ्या आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून कुठल्या गोष्टी शिकायच्या आहेत. तर चला भेटूया पुढच्या अशाच एका यूजफुल आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.